एक असं चमत्कारी हॉस्पिटल जिथे मेलेला माणूस जिवंत होतो. एक असं हॉस्पिटल जिथे असे आजार बरे होतात की जे दुसरे कुठेच बरे होत नाही. भारतातील एका हॉस्पिटलमध्ये चक्क 100% मोफत सर्व आजार बरे होतात, ऑपरेशन्स होतात. या हॉस्पिटलमध्ये ना गोळ्या औषधांचा खर्च ना ऑपरेशनचा खर्च आणि एवढंच सोडा, या हॉस्पिटलमध्ये गेल्यास तुम्हाला जाण्या येण्याचा खर्च देखील दिला जातो. कितीही गंभीर शेवटच्या स्टेजचा गंभीर पेशंट इथे बरा होतो. संपूर्ण देशात या हॉस्पिटलची चर्चा सुरू झाली जेव्हा समजलं की कुठेच बरे न होणारे आजार इथे 100% मोफत निशुल्क बरे होतात. मग कोणते आहेत ते हॉस्पिटल की जिथे मोफत सर्व आजार बरे होतात? कुठे आहेत हे हॉस्पिटल? तिथपर्यंत कसं जायचं? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. भारतातील असे हॉस्पिटल की जिथे 100% मोफत सर्व आजार बरे होतात, सर्व ऑपरेशन होतात, इथे एक रुपयाही खर्च लागत नाही. आज व्हिडिओमध्ये आपण 5 अशा चमत्कारिक आणि अविश्वसनीय हॉस्पिटलची यादी पाहणार आहोत की जे हॉस्पिटल लहान मुलापासून वृद्ध माणसांपर्यंत, अगदी सर्दी तापापासून तर कॅन्सर, ब्रेन ट्यूमर पर्यंत सगळे आजार इथे मोफत बरे होतात. इथे शेवटच्या स्टेजचा पेशंट देखील पूर्णपणे निशुल्क बरा केला जातो. यातला एक दवाखाना 10 वर्षाच्या आतील मुलांच्या हृदयासंबंधित सगळे ऑपरेशन मोफत करतो, तर दुसरा दवाखाना किडनीवर असणाऱ्या गंभीर आजारावर मोफत उपचार देतो, तर तिसरा दवाखाना हा डोळ्याच्या संदर्भातील गंभीरावर गंभीर आजार मोफत उपचार प्रदान करतो, तर 5 नंबरचा दवाखाना हा इतका चमत्कारी आहे की ते सगळ्या आजारांवर उपचार तर मोफत होतातच, पण तुमचा येण्या जाण्याचा खर्च हा हॉस्पिटलच्या माध्यमातून दिला जातो. तर आज व्हिडिओमध्ये आपण 5 असे टॉप चांगले हॉस्पिटल पाहणार आहोत की जिथे निशुल्क 0 रुपयामध्ये सगळे आजार बरा होतात, शेवटच्या स्टेपचा रुग्ण बरा होतो. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एकदा झालं असं, अजय नावाचा एक मध्यमवर्गीय नोकरदार तरुण, ज्याच्या आयुष्यात सगळं काही सुरळीत सुरू होतं, पण अचानक त्याच्या मुलीला माधवीला ब्रेन ट्यूमर झाल्याचं निदान झालं. हे ऐकून सगळ्यात आधी अजयच्या आणि त्याच्या पत्नीच्या आयुष्यात एक मोठा संकटाचा त्या ठिकाणी एक एपिसोड चालू झाला. त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. डॉक्टर म्हणाले, माधवीला ब्रेन ट्यूमर आहे आणि तिला ब्रेन ट्यूमरच्या उपचारासाठी 50 लाख रुपयाचा खर्च आहे. आता जो असा आजार आहे जो मेंदूमध्ये गाठ झाल्यावर होतो, ज्याला ब्रेन ट्यूमर म्हणतात, हा लवकरात लवकर याच्यावर शस्त्रक्रिया केली नाही तर साधारणपणे याचा खर्च 50 लाख होतो आणि जीव जाण्याचा धोका असतो. 50 लाख रुपये अजयच्या डोक्यात अर्ज हा आकडा बॉम्ब सारखा आदळला होता. त्याच्याकडे पैसे नव्हते. त्याने मिळेल ती मदत मिळवली. त्याला फक्त निराशा मिळाली. त्याला वाटलं आता सगळं संपलं. त्याला लहानगी माधवी त्याच्या डोळ्यासमोर दिसत होती, पण तो काहीच करू शकत नव्हता. अशाच एका रात्री तो हताश होऊन बसलेला असताना त्याने सर्च करायला सुरुवात केलं. हळूहळू नवी नवी माहिती मिळत होती. सरकारच्या योजनांची माहिती घेत होता. कुठले कुठले फ्री हॉस्पिटलची माहिती घेत होता. त्याला काही असे हॉस्पिटल सापडले जे चॅरिटेबल ट्रस्ट चालवत होत्या, पण त्याला पूर्णपणे निशुल्क असे हॉस्पिटल सापडत नव्हते. शेवटी त्याने बरंच सर्च केलं आणि त्याला सापडलं बेंगलोरमधील श्री साईबाबा हॉस्पिटल. हे तेच हॉस्पिटल आहे जिथे ब्रेन ट्यूमर सारख्या गंभीर आजारावर मोफत उपचार केले जातात. त्याने त्याच्या मित्राला सांगितलं. तो म्हणाला, राहुल, अरे काय बोलतोस तू, इतका मोठा आजार तोही मोफत, इतका माझ्या डोक्यावर आधीच खूप ताण आहे. तो त्याच्या मित्राला म्हणाला, मस्करी करू नकोस. पण तेवढ्यात त्याचा मित्रही म्हणाला, मी सुद्धा सर्च केलंय, तू एकदा जाऊन बघ अजय, मला पूर्ण विश्वास आहे तीच तुझ्या मुलीला नक्की मदत मिळेल, तुमचा विश्वास बसणार नाही. अजय त्या ठिकाणी तिथे गेला. त्याच्या मनात थोडी जास्ती थोडी आशा घेऊन बेंगलोरला प्रवास सुरू केला. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर त्याला धक्का बसला. त्याने पहिल्यांदा असं हॉस्पिटल पाहिलं होतं की तिथे कॅश काउंटरच नव्हतं. ऍडमिट करण्याआधी पहिल्यांदा पैसे भरून घेतले जातात, पण पैसे भरण्याची जागा आणि तिथे उपलब्ध असणारे लोकच नव्हते. कॅश काउंटरच नव्हतं. कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नव्हती. डायरेक्ट पेशंटला आतमध्ये घेऊन त्याच्याशी कर्मचारी अत्यंत प्रेमाने आपुलतेने वागले. काही दिवसातच माधवीवर यशस्वी शस्त्रक्रिया झाली. उपचारानंतर तिच्या राहण्याचा खाण्याचा खर्च हॉस्पिटलने उचलला. जेव्हा माधवी पूर्णपणे बरी होऊन हसत खेळत हॉस्पिटलमधून बाहेर पडली, तेव्हा अजयच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. त्याने फक्त एका गोष्टीचा अनुभव घेतला, ती म्हणजे माणुसकी. माधवीला नवजीवन मिळालं, पण अजयला आता कळलं होतं की त्याच्यासारखे अनेक लोक पैशाअभावी उपचारांपासून वंचित राहतात. म्हणून त्याने ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा निर्णय घेतला आणि त्याने आणखी हॉस्पिटलची माहिती घेतली. आता त्यातील पहिलं हॉस्पिटल जे आपण माहिती घेतोय, सगळ्यात पहिलं हॉस्पिटल, सगळ्यात पहिला दवाखाना आपण जो पाहतोय, जो भारतातला सगळ्यात मोठा किडनीच्या आजारावर इलाज करणारा मोफत दवाखाना आहे. हा दवाखाना दिल्लीतील भगवान नगर मध्ये स्थित आहे. हॉस्पिटलच नाव गुरु हरिकृष्णा हॉस्पिटल आहे. भारतात किडनीच्या आजारांवर मोफत उपचार करण्यासाठी हा दवाखाना देशभरात प्रसिद्ध आहे. देशात याचा एक नंबर लागतो मोफत किडनीवर इलाज करण्यासाठी. हॉस्पिटलमध्ये किडनीच्या सर्व आजारांवर, विशेष म्हणजे किडनी ट्रान्सप्लांट देखील केली जाते. म्हणजे किडनी बदली करणे या ठिकाणी मोफत केलं जातं. विशेष म्हणजे या दवाखान्यात कोणतेही कॅश काउंटर नाहीये, म्हणजे तुम्हाला पैसे भरण्यासाठी किंवा पैसे मागील असं अशी व्यवस्था तिथे नाही. इथे रुग्ण कोणती फी भरावी लागत नाही. रुग्णांच्या सोयीसाठी 24 तास आणि वर्षभर डायलिसिस सेवा इथे मोफत उपलब्ध आहे. त्यांच्यासाठी मोफत भोजनाची व्यवस्था आहे. उच्च तंत्रज्ञानयुक्त जर्मन उपकरणाने सज्ज असलेले हॉस्पिटल एकाच वेळी 100 रुग्णांचे डायलिसिस करण्यासाठी सक्षम आहे. हॉस्पिटलमध्ये रुग्णाच्या आरामासाठी विमानातल्या बिझनेस क्लास सारख्या इलेक्ट्रॉनिक खुर्च्या इथे उपलब्ध आहे. गुरुद्वारा बालासाहेब परिसरात असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये रुग्णांना मोफत उपचारासाठी 24 तास जेवणाची सुविधा मिळते. मोफत जेवण दिलं जातं. दिल्ली गुरुद्वारा प्रबंधक कमिटीच्या पुढाकाराने स्थापन केलेले रुग्णालय किडनीच्या रुग्णांसाठी वरदान ठरलेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये अनेक रुग्णांना नवजीवन मिळालं, ज्यामुळे हे भारतातील आरोग्य सेवेचे एक उत्तम आदर्श उदाहरण बनलं. हे होतं किडनीच्या संदर्भातील मोफत देणारं दिल्लीतील हॉस्पिटल. आता दुसरं हॉस्पिटल जे आहे ते ऐकून तुम्हाला आश्चर्याचा झटका बसेल, कारण की ते अशा रोगावर मोफत उपचार करते की जो आजार बरा करायला करोडो रुपये लागतात तो ते उपचार करते कॅन्सरवर. पहा, कॅन्सर आजारावर खर्चही भरपूर येतो आणि पेशंट दगावण्याची शक्यता असते, म्हणून कॅन्सर सारख्या गंभीर आजारावर मोफत उपचार करण्यासाठी आहे टाटा मेमोरियल हॉस्पिटल मुंबई, जे आपल्या महाराष्ट्रात स्थित आहे. आशियातील सर्वात मोठं कॅन्सर हॉस्पिटल आहे. हे हॉस्पिटल 1941 पासून कॅन्सरच्या रुग्णासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि संशोधनावर आधारित आहे. इथे पेशंटला 70% मोफत उपचार दिले जातात. इथे प्रत्येक वर्षी सुमारे 60,000हून अधिक रुग्णांना सेवा पुरवली जाते. टाटा मेमोरियल मध्ये कुठल्याही स्टेजच्या कॅन्सर रुग्णावर यशस्वी उपचार केले जातात, त्यामुळे या हॉस्पिटलची ख्याती जगभरामध्ये आहे. देशभरातून येणाऱ्या रुग्णांसाठी येथे हॉस्पिटलमध्ये 100 फ्लॅटचे एक वसतिगृह उभारलेले आहे, त्यामुळे त्यांची राहण्याची गैरसोय होत नाही. कॅन्सरच्या लढ्यासाठी आशेचा केंद्रबिंदू म्हणून या टाटा मेमोरियल हॉस्पिटलकडे बघितलं जातं. आता आपण एक असं रुग्णालय पाहणार आहोत 3 नंबरच, जिथे कॅश काउंटर नाही, तिथे उपचाराला एक पैसा द्यावा लागत नाही. पेशंटला ऍडमिट करताना पैसे घेत नाही, कोणताही खर्च घेतला जात नाही, उलट तुमच्या येण्या जाण्याचा खर्च दिला जातो. तर हे आहे डोळ्यांच्या उपचारासाठी प्रसिद्ध असणार मोफत हॉस्पिटल गुरुनानक I हॉस्पिटल. हे चंडीगड, पंजाब मध्ये स्थित आहे. इथे मोतीबिंदू, रेटिना संदर्भातल्या कॉर्निया प्रत्यारोपण अशा डोळ्याच्या संदर्भातील गुंतागुंतीचे आजार ऑपरेशन्स तिथे जागतिक दर्जाच्या लेवलवर अगदी मोफतपणे केले जातात. 1970 पासून हे हॉस्पिटल 25 लाखाहून अधिक रुग्णांना सेवा यांनी दिलेली आहे. दरवर्षी जवळपास 1 लाख रुग्णांची तपासणी, 50,000 पेक्षा जास्त शस्त्रक्रिया या हॉस्पिटलमध्ये केल्या जातात. हे हॉस्पिटल नेत्रदानाच्या मोहिमेसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामुळे अंधत्वाच्या समस्येवर तुम्हाला अंधत्व आणि रात आंधळेपणा असे कुठले आजार इथे मोफतपणे बरे केले जातात. यानंतर एक हॉस्पिटल जे लहान मुलांच्या संदर्भातील आहे, ज्याची माहिती आपण सुरुवातीला दिलं, हे आहे रायपूर मधील छत्तीसगड मध्ये स्थित असणार हॉस्पिटल सत्यसाई हॉस्पिटल, रायपूर, छत्तीसगड मध्ये आहे. या हॉस्पिटलची फार मोठी खासियत आहे, खूप जबरदस्त आहे. इथे 10 वर्षाखालील कुठलाही रुग्ण असेल, मूल असो मुलगी असो, त्याच्या हृदयाच्या संदर्भातील उपचार मोफत केले जातात. इथेही कुठलीही कॅश काउंटर नाहीये, कॅशियर नाहीये किंवा अकाउंटंट उपलब्ध नाही. सोबत तुम्ही कुठूनही जरी गेला तरी तुमच्या येण्या जाण्याच तिकीट जर दाखवलं तर तुम्हाला येण्या जाण्याचे पैसेही त्या ठिकाणी दिले जातात. पूर्णविराम. आता यानंतरच शेवटच हॉस्पिटल सगळ्यात कॉम्प्लिकेटेड आजारावर उपचार करते, म्हणजे मेंदूच्या संदर्भातला आजार. आता कॅन्सर झाला, हृदयविकार झाला, आता मेंदूच्या आजारातले संदर्भातले आजार वाढले आहे. याच हॉस्पिटल आहे बघा साईबाबा हॉस्पिटल बेंगलोर. बेंगलोर मधील साईबाबा हॉस्पिटल हे मेंदूच्या संदर्भातील सगळे जटिल आजारांवर उपाय मोफत केले जातात. इथे स्पेशलिस्ट डॉक्टर, तज्ज्ञ वैज्ञानिकांची टीम उपलब्ध आहे. या हॉस्पिटलमध्ये जगात रेकॉर्ड आहे. मेंदूवर अगदी किचकट शस्त्रक्रिया करण्यासाठी रेकॉर्ड या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे. साईबाबा हॉस्पिटल बेंगलोरातली. बाहेरच्या देशातील रुग्ण या ठिकाणी मोफत उपचारासाठी येत असतात. त्यामुळे आपण भारतीयांनी देखील त्याचा फायदा घेतला पाहिजे. हे 5 हॉस्पिटल जे आहेत इथे अंशतः किंवा पूर्णतः मोफत इलाज केला जातो. आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी उपचाराचा खर्च त्या ठिकाणी मोफत दिला जातो. पण एक महत्वाची सूचना इथे अशी आहे की आपल्या आयुष्यात असा अचानकपणे जर मेडिकलचा खर्च आला, दवाखान्याचा खर्च आला, तो येऊ नये म्हणून आपण मेडिकल इन्शुरन्स किंवा वैद्यकीय विमा काढून घेतला पाहिजे. मेडिकल इन्शुरन्स हा प्रति महिना 1000-1200 रुपये इतक्या छोट्याशा खर्चावर त्या ठिकाणी निघत असतो. म्हणजे वर्षाला प्रति व्यक्ती 1, 2, 4 हजार रुपये, 5,000 रुपयामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला मिळत असतो आणि ज्याच्या अंतर्गत तुम्हाला 5 ते 10 लाख रुपयाचा विमा कव्हर याच्यामधून मिळत असत. एका वर्षात पूर्ण कुटुंबात कोणी जरी आजारी पडला तरी 10 लाख रुपयापर्यंत खर्च आला तरी इन्शुरन्स कंपनी ज्यांचा विमा काढलाय की ते भरत असतील. त्यामुळे इन्शुरन्स काढणं खूप गरजेचं होऊन बसले आहे. तुम्हाला इन्शुरन्स विषयी माहिती आहे का? तुम्ही इन्शुरन्स काढला आहे का? नक्कीच कमेंट मधून कळवा. इन्शुरन्स, मेडिकल इन्शुरन्स ही काळाची गरज आहे. तुम्हाला याविषयी माहिती लागत असेल तर नक्की कमेंट करा. जितक्या जास्त कमेंट येतील आपण तेवढा एक व्हिडिओ त्याच्यावर नक्कीच बनवू शकतो. तर तुम्हाला कशी वाटली माहिती कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.